नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, तर मित्रांनो, राज्य सरकारची योजना, केंद्र सरकारची योजना जे नवीन नवीन येत आहेत, काही आता सध्याला सुरू आहेत, म्हणजेच लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची योजना, त्याच्यानंतर केंद्र सरकारची योजना गॅस सबसिडी योजना, त्याच्यानंतर पीक विमा योजना, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना राज्य सरकारची, त्याच्यानंतर दुष्काळी अनुदान योजना, अतिवृष्टी नुकसान भरपाईची योजना, त्याच्यानंतर दूध अनुदान योजना, ज्या असे नवीन नवीन योजना येत आहेत, त्याच्यानंतर चालू आहेत, अशा योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर लाभ मिळण्याकरिता आपल्या बँक खात्याला आधार हे संलग्न लिंक असणं गरजेचं आहे NPC plus DBTच्या प्रमाणे. तर मित्रांनो, आपल्या बँक खात्याला NPC plus DBTच्या प्रमाणे हे लिंक आहे का, संलग्न आहे का हे माहीत नाही. तर मित्रांनो, हे चेक कसं करायचं? तर हो मित्रांनो, मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की आपल्या बँक खात्याला आधार लिंक हे NPCI plus DBTच्या प्रमाणे लिंक आहे का हे घर बसल्या मोबाईलच्या माध्यमातून कसं चेक करायची, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सविस्तररीती तुम्हाला सांगून देणार आहे आणि चेक करूनसुद्धा लाईव्हमध्ये दाखवणार आहे प्रूफसहित. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, कारण तुम्हाला सर्व माहिती समजून जातील, जेणेकरून असेच नवीन आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येतील. त्यासाठी आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना पण सांगा RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा म्हणून, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ भेटत राहतील ना. तर चला मित्रांनो, आपण NPC plus DBTच्या प्रमाणे आपला बँक खात्याला आधार कार्ड हे लिंक आहे का पुढील याच्या योजनेची लाभ घेण्याकरिता चेक करायचा आहे. तर चला व्हिडिओ सुरू करू. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर हे ॲप्लिकेशन ओपन करा. हे ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल तर प्लेस्टोअरमधून डाउनलोड करून घ्या आणि तो क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं सर्चवरती क्लिक करायचं आहे आणि सर्च करायचं आहे NPCI असं सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं खाली पहिलाच वेबसाईट दिसेल की www.npci.org.in ह्या वेबसाईटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला इथं कन्झ्युमर ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. पहा, इथं वरतीच आहे CONSUMER ह्या नावाचं कन्झ्युमर आहे. इथं तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे.
त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं भारत आधार सीडिंग एनेबल BASE असं तुम्हाला इथं लास्ट एक ऑप्शन दिसेल, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पुढे वेबसाईट उघडेल. तुम्हाला असं वेबसाईट उघडल्यानंतर तुम्हाला इथं बरेच असं दिसेल. तुम्हाला इथं रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग ह्याच्या बाजूला वरती सेन्सिंग सेन्स एक्सपिरियन्स म्हणे इथं जो मिनिट टाईम दिसेल, त्याच्या खाली एक मार्क चिन्ह आहे, click above for Aadhaar service, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं बरेच ऑप्शन दिसतील की आता वरती रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग आहे, त्याच्यानंतर चेक your service status, त्याच्यानंतर गेट आधार मॅप्ड स्टेटस, 3 नंबरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं अलर्ट येईल की ह्याला ओके करायचं आहे, कारण काही सर्व्हर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला असा अलर्ट येईल. सर्व्हर जर व्यवस्थित असेल तर काही अलर्ट येणार नाही. तुम्हाला तुमच्याकडे जो आधार नंबर आहे तो तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर जो हा कॅप्चा दिसतो हा कॅप्चा इथं खाली टाकायचा आहे आणि चेक स्टेटस ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता ही सर्व माहिती आहे, मी टाकून घेतो. आता मी सर्व माहिती टाकून घेतली आहो. तर मित्रांनो चेक स्टेटस ह्याच्यावरती क्लिक करायचं. थोडंसं प्रोसेसिंग होत आहे, काही सर्व प्रॉब्लेममुळे अलर्ट आला आहे. परत एकदा ट्राय करतो. तुम्हालासुद्धा असा प्रॉब्लेम आला असेल, अलर्ट आला असेल तर तुम्ही परत एकदा ट्राय करा मित्रांनो, कारण आज मी व्हिडिओ बनवत आहे म्हणजेच आता जे नवीन नवीन योजनेचे कामं चालू आहेत, लाडकी बहीण असो, जे काही आता नवीन योजनेचे काम चालू आहेत, अशामुळे हा सर्वर डाऊन आहे. ओके करतो. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं 6 डिजिटचा OTP तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती गेलेला आहे, आला असतो, तो तुम्हाला इथं OTP enter करायचा आहे मित्रांनो. आता मी इथं OTP टाकून घेतलो आहे. OTP टाकून घेतल्यानंतर तुम्हाला सबमिट ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. थोडंसं प्रोसेसिंग होत आहे मित्रांनो. तुम्हाला असं OTP टाकून घेतल्यानंतर सबमिट केल्यावर तुम्हाला इथं सर्व माहिती दिसेल की तुमचं आधार नंबर, त्याच्यानंतर mapping status, enable for DBT, enable for DBT असं असेल तर हा तुम्हाला असं दिसायला पाहिजे. आणि लास्ट अपडेट डेट तुम्हाला तुमचा डेट म्हणजे DBTला कधी लिंक झाला आहे हा दिसेल. त्याच्यानंतर mandate flag customer consent status हे यस असलं पाहिजे. त्याच्यानंतर mandate date requested date by consumer, तुम्ही जी DBTला लिंक करण्यासाठी कधी रिक्वेस्ट केला होता त्याचं डेट असेल. नंतर OD flags N असेल, OD avail date not application असेल. बँक नेम, तुमच्या कोणत्या बँकेला आधार लिंक आहे, DBT NPCI link आहे, हे तुमच्या ज्या बँकेला तुमचं आधार कार्ड लिंक आहे DBTच्या प्रमाणे NPCIच्या प्रमाणे हे तुम्हाला इथं दिसेल त्या बँकेचं नाव, त्या बँकेमध्ये तुमचं DBTप्रमाणे हे लिंक असतं. तर मित्रांनो तुम्हाला इथं मॅपिंग स्टेटस हे एनेबल फॉर DBT ही असणं महत्त्वाचं आहे. असं जर असेल तर तुमचा इथं एनेबल फॉर नॉ असं आहे ना, इथं डिसेबल फॉर DBT असं असेल तर तुमच्या बँक खात्याला आधार कार्ड ही लिंक नाही आणि इथं तुमच्या बँकेचं नावसुद्धा दिसत नाही. तर इथं एनेबल फॉर DBT आहे, आता बँकेचं नाव दिसत आहे, हे आपलं आधार कार्ड बँक खात्याला लिंक आहे असं समजून घ्यायचं. आणि जे केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची जी नवीन योजना येत आहेत आणि सध्या तरी जे चालू असलेली योजनेचे लाभ आहे ह्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत, हे लाभ ह्या बँक खात्यामध्ये तुम्हाला मिळत आहेत. तर तुम्ही कोणत्याही योजनेचा अर्ज भरता वेळी तुम्हाला बँक खाते जर द्यायचं असेल आधार कार्डप्रमाणे लिंक असलेला, तर तो ह्या इथं जो बँकेचं नाव दिसेल ह्या बँकेचं अकाउंटचं जे पासबुक आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. तर तो DBT लिंक असतो आणि लाभ जो अनुदान मिळतं, पैसे येतात त्या येण्याकरिता तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. ही एक शेतकऱ्यांसाठी सोपी पद्धतीनं DBT लिंक आहे का चेक करायची ट्रिक तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून मी आज सांगून दिला आहे. आणि फार शेतकऱ्यांना हा गरज पडणार आहे. बरेच जणांकडे पैसे देऊन चेक करावं लागणार आहे, वेळोवेळी त्यांच्यापुढे तास उभे राहून असे जे CSC centre आहे ते चालक आहे त्यांच्याकडे जाऊन, तर तुम्ही त्यांच्याकडे न जाता तुम्ही घर बसल्या तुमच्या अँड्रॉइड मोबाईलच्या माध्यमातून चेक करू शकता अगदी सहज रीतीमध्ये. मी तुम्हाला सविस्तर रीती माहिती सांगूनच दिला आहे. त्याकरिता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, अगदी फ्रीमध्ये आहे, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला डेली आपल्या चॅनलवर मिळत राहतील. तर परत नवीन अपडेट्स नवीन व्हिडिओ परत भेटूया. इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.